तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा कांदा सध्याच्या काळात लाल कांदा किंवा रांगडा कांदा असेल आणि लवकरात लवकर कांद्याची साईज होण्यासाठी नेमकं काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, अतिशय जबरदस्त माहिती मी तुमचा मित्र विशाल या व्हिडिओमध्ये इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा लाईव्ह प्लॉटवरचा कांदा आहे आणि मी जे तुम्हाला व्यवस्थापन सांगणार आहे तर आपल्या शेतकरी मित्रांनी 15 ते 20 दिवसापूर्वी ते व्यवस्थापन आपल्या कांद्या पिकाला केलं होतं आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे कांद्याची साईज इथं झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात कांद्याचा बाजारभाव बऱ्यापैकी 40-50 रुपये प्रति किलोच्या आसपास आहे. बाजारभावाच्या या तेजीचा फायदा घेण्यासाठी कांद्याची लवकरात लवकर साईज होणं तिथं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, साईज होण्यासाठी तुम्हाला मी जबरदस्त एक फवारणी आणि एक जबरदस्त ड्रेंचिंग व्यवस्थापन इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही ड्रेंचिंग म्हणजेच एकतर तुम्ही आता इथं तुम्ही पाहू शकता रेन पाईप आहे, रेन पाईपद्वारे डायरेक्ट ड्रेंचिंग करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो फवारणी पंपाचं नोजल काढून तुम्ही ड्रेंचिंग करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही डायरेक्ट ड्रिपद्वारे सुद्धा हे जे काही ड्रेंचिंग तिथं करू शकता. ड्रेंचिंग करताना 200 लिटर पाणीसाठी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जे 200 लिटर पाणी असणार आहे तर ते प्रति एकरासाठी म्हणजे प्रति एकराचं जे काही प्रमाण आहे तर ते मी इथं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी तुम्हाला 200 ग्रॅम Ksurge, त्याच्यासोबतच 500 मिली sizegean आपल्याला तिथं घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच 500 ग्रॅम आपल्याला तिथं ह्युमॉल गोल्ड घ्यायचं आहे. याचं 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि द्रावण तयार करून झाल्यानंतर आपल्याला हे जे 200 लिटर पाणी आहे तर ते प्रति एकरासाठी सोडायचं आहे. शेतकरी मित्रांनो, केसर्जमध्ये रायडोफाईट्सपासून जो काही पोटॅश आहे तर तो जैविक पोटॅश असल्याचं तिथं पाहायला मिळतंय, ज्यानं झटपट साईज आकार वाढलेला आपल्याला तिथं पाहायला मिळेल, वजन सुद्धा आपल्याला तिथं वाढलेलं पाहायला मिळेल. साईज गेनमुळे आपला कांद्याची लवकरात लवकर पातीतला रस उतरण, कांद्याची साईज होण्यासाठी तिथं मदत झालेली आपल्याला पाहायला मिळेल. ह्युमॉल गोल्डमुळं जमिनीमध्ये जी काही खतं पडलेली आहेत तर ते पांढऱ्या मुळाद्वारे लवकरात लवकर अपटेक होण्यासाठी तिथं फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळेल. ही ड्रेंचिंग, ही आळवणी आपल्याला आपल्या सध्याच्या काळात कांद्या पिकाला करणं अत्यंत गरजेचं आहे. फवारणी व्यवस्थापन, शेतकरी मित्रांनो प्रति 15 लिटरच्या फवारणी पंपसाठी आपल्याला फक्त 5 ग्रॅम Ksurge आणि त्याच्यासोबतच 30 मिली साईज गेनचा तिथं वापर करायचा आहे. 5 मिली आपल्याला प्लेस सुपर स्टिकर वापरायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही ही फवारणी व्यवस्थापन आणि हे ड्रेंचिंग व्यवस्थापन जर केलं, जबरदस्त कांद्याची साईज तुमची तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.